नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज या ठिकाणी अवकालेली एकशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली पाच हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी अवकालेली सव्वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी अवकालेली तीनशे दोन क्विंटल, कमीचा दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.